नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नगरचे प्रभारी अधिकारी श्री राजकुमार डुंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार स्वामी पोलीस हवालदार काटकर पोलीस हवालदार बनोडे पोलीस शिपाई चितकोटे पोलीस शिपाई चोपणे पोलीस शिपाई सोनवणे महिला पोलीस शिपाई करदिक यांनी मिळून एक मोठी कारवाई या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेली आहे ज्यामध्ये या पोलीस स्टेशनचा यासोबतच वडगाव निंबाळकर नेतेपुते सातारा शहर अशा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बॉर्डरवरील वेगवेगळ्या अवैध कारवायामध्ये दे गुंतलेला पाहिजे आरोपी उर्फ सोमनाथ घोडके करून आज रोजी ताब्यात घेतलेला आहे याच महिन्यामध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायद्यामुळे त्याच्याविरुद्ध त्याला स्थानबद्ध करण्याचे आदेश सक्षम प्राधिकारी यांनी जारी केलेले होते त्या अनुषंगाने याचा शोध सुरू होता याच्यावर आजपर्यंत जबरी चोरी दुखापत खुनाचा प्रयत्न करणे गंभीर जखमी करणे शस्त्र अधिनियमांमुळे वेगवेगळे शस्त्र सोबत बाळगणे शासकीय नोकरावर हल्ला दिवसा व रात्रीची घरपोडी करणे दुखापत करणे व आपल्या साथीदारासह हे हा गुन्हे करत असतो ज्यामध्ये एकूण पीडित त्याच्यामध्ये महिला असतील या भागातील कामगार असतील लोकसेवक व्यापारी शेतकरी चालक अशा वेगवेगळ्या लोकांना धमकावून या परिसरामध्ये त्याने आपली एक स्वतःची वेगळी दहशत त्यांनी निर्माण केली होती ज्याच्यामुळे सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था बिघडत होती त्यास ताब्यात घेतली असता व त्याच्या घराची झडती केली असता त्याच्याकडे एकूण तीन गावठी पिस्टल एक खाली मॅगझिन चौदा जिवंत काडतुसे चौदा वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल दोन लोखंडी कटर एक लोखंडी तलवार मूठ असलेली दोन लोखंडी चाकू एक मूठ नसलेली तलवारीची पाक आणि नऊ सुतळी बॉम्ब असं एकूणच शस्त्र अधिनियम त्यासोबतच एक्सक्लुझिव्ह ऍक्ट या दोन्ही कायद्यान्वे यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो साठा आहे ज्याकडे अवैधरित्या सापडल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे त्याच्यासोबत इतरही साथीदार असण्याची शक्यता आहे ते शस्त्रास्त्र कुठून आणले काय आणले या संदर्भात पुढील आधी तपास वालचंद नगरचे पोलीस करणार आहेत